Nagpur मध्ये एकीकडे हिवाळी अधिवेशन सुरू असून दुसरीकडे वेगळ्याच मुद्द्यावरून वातावरण तापलं असल्याचं दिसतंय. Tukaram Mundhe हे खरं तर अत्यंत प्रामाणिक परंतु कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर आता भाजपचे आमदार Krishna Khopde यांनी भर विधानसभेत भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. परिणामी मुंढेंच्या निलंबनाची मागणी भाजपच्या आमदारांनी लावून धरली असताना आता Congress कार्यकर्त्यांनी आज Nagpur आत Tukaram Mundhe यांच्या समर्थनार्थ एक मोर्चा काढलाय. मुळात हे भ्रष्टाचाराचे आरोप, धमकी प्रकरण, चौकशी, मग Congress चा मोर्चा आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे I S अधिकारी Tukaram Mundhe आणि आमदार Krishna Khopde यांच्यातील हा वाद नेमका आहे तरी काय, याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर सगळं सुरू झालं ते भाजप आमदार Krishna Khopde यांच्या एका लक्षवेधी मुवमेंट पासून. हिवाळी अधिवेशनात Krishna Khopde यांनी विधानसभेत सनदी अधिकारी Tukaram Mundhe यांच्या विरोधात गंभीर आरोप करत त्यांना निलंबित करण्याची मागणी केली. मुंढे हे Nagpur स्मार्ट सिटी प्रकल्पाचे कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ आहेत आणि त्यांच्यावर भ्रष्टाचार, महिला अधिकाऱ्यांशी गैरव्यवहार असे अनेक आरोप आहेत. खोपडे यांच्या मते मुंढेंनी स्मार्ट सिटी प्रकल्पात अनियमितता केल्या ज्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पण यातूनच वाद आणखीन वाढला तो म्हणजे आमदार खोपडे यांना दोन अनोळखी कॉल्सवरून जीवे मारण्याची धमकी मिळाली त्यावरून. याच संदर्भात खोपडे यांनी सांगितलं की मी दाखल केलेल्या लक्षवेधीनंतर Tukaram Mundhe घाबरलाय, त्याच्याच सांगण्यावरून त्याच्या समर्थकांनी मला धमकी दिली. आता या धमकीनंतर खोपडे यांनी तात्काळ कारवाई केली आणि Nagpur चे पोलीस आयुक्त आणि सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मुंढेंविरोधात लेखी तक्रार दाखल केली. पण इथेच गोष्ट रोचक वळण घेते ते म्हणजे राज्य सरकारने मुंढेंवरील दोन प्रमुख भ्रष्टाचार प्रकरणांमध्ये त्यांना क्लीन चिट दिली. होय, आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाची सखोल चौकशी केली, पण त्यात कोणताही पुरावा किंवा गैरव्यवहार आढळला नाही. त्यामुळे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत हे जाहीर केलं की दोन प्रकरणांमध्ये झालेल्या चौकशीत Tukaram Mundhe निर्दोष ठरले असून आता पुढील कारवाई होणार नाहीये. परंतु एकीकडे असं असलं तरीही मुंढेंवरील सर्व आरोप संपलेले नाहीयेत. महिला अधिकाऱ्यांची गैरव्यवहाराच्या तक्रारीवर राधिका रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखालील समितीची चौकशी अंतिम टप्प्यात आहे. सामंत यांनी सांगितलंय की महिनाभरात अहवाल मिळाल्यानंतर योग्य ती कारवाई होईल. यापूर्वी तत्कालीन महापौर संदीप जोशी आणि आमदार pravin datke यांनीही मुंढेंवर चौकशीची मागणी केली होती. दरम्यान Nagpur आत आज Tukaram Mundhe यांच्या समर्थनार्थ एक मोर्चा काढण्यात आला.
मध्य Nagpur विधानसभा क्षेत्रातून Congress पक्षाचे उमेदवार bunty shelke यांच्या नेतृत्वात Congress च्या कार्यकर्त्यांनी यशवंत स्टेडियम ते टेकडी रोड असा मोर्चा काढलाय. विशेष म्हणजे मध्य Nagpur चे भाजप आमदार pravin datke यांनी भाजप आमदार Krishna Khopde यांच्या सोबत मिळून तुकाराम मुंढे यांना निलंबित करण्याची मागणी लावून धरली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर pravin datke यांचे राजकीय स्पर्धक राहिलेले bunty shelke यांनी तुकाराम मुंढे यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढलाय. त्यामुळे दटके विरुद्ध शेळके या राजकीय विरोधकांची पुन्हा एकदा जोरदार चर्चा रंगवू लागली आहे. शेवटी काय, एकीकडे मुंढेंच्या अटकेची मागणी जोर धरत असताना दुसरीकडे त्यांना या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात क्लीन चिट मिळाली आहे. तरीही या प्रकरणावरून स्थानिक नेते म्हणजेच आमदार pravin datke आणि Congress उमेदवार bunty shelke आमने सामने आल्यामुळे हा वाद आता राजकीय रंग घेतोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.